तर हे गाईज, पुन्हा एकदा तुमचं नवीन ब्लॉग आणि व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आम्ही चाललेलो आहे रेल्वे स्टेशनमध्ये आई, आजी, पप्पा आणि मामाला आणण्यासाठी. तर लाडू इथं हाय करत आहे आणि आता आम्ही निघलेलो आहे रेल्वे स्टेशनला. तर उसगावचा पूल आम्ही पास करणार आहे.
तर ही बघा रोहिणी बेकरी आणि इथं शिवाजी महाराजांचा पुतळा आहे. हे उसगाव आहे कमान आणि घाडगे पाटीलचं कंपनी आहे, घाडगे पाटील कंपनी. ते बघा, इथे एंट्री आहे इथून आणि हा मिलिटरी कॅम्प आहे. ह्याच्याच बाजूला टेंबलाबाई आहे ही. तर इथं बघा काहीच रेल्वे रूळ आहे हा. इथं अंधार असल्यामुळे एवढा दिसत नाही आणि इथं भीड पण आहे. तर इथं बघा रेल्वे स्टेशन आहे. तर इथं बस स्टँड आलेलं आहे. तर इथं रेल्वे स्टेशन आलेलं आहे. तर इथं सगळे प्रवासी चाललेले आहेत. आता संध्याकाळची महालक्ष्मी आता ट्रेन आहे. तर महालक्ष्मीसाठी आता बघा लोक आता चाललेले आहेत महालक्ष्मी. कोण मुंबईला जाणार असेल तर. तर हे बघा रेल्वे स्टेशन किती सुंदर आहे आणि इथे
इथं तिकीट खिडकी आणि पार्किंगची पण सोय आहे.
शिव छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूर. तर इथं मंदिर पण आहे हे आणि इथं सगळे प्रवासी बघा बाहेर आलेले आहेत. तर इथं जवळ चंदू काका सराफ आहे आणि इथं झुडिओ पण आहे.
छत्रपती शिवाजी महाराज जाणारी 17412 छत्रपती शाहू महाराज
तर ही रेल्वे आलेली आहे. तर ही महालक्ष्मी आहे रेल्वे आणि इथं ही कोयना आहे. तर हा सगळा सगळे आलेले आहेत आणि आई आलेले आहे, मामा आलेला आहे. तर इथं आई आजोबा आलेले आहेत. तर आई आजोबांना आणि मामाला रिक्षा करून दिलेली आहे, ते पुढे गेलेले आहेत आणि लाडू पण त्यांच्याबरोबर केलेला आहे आणि आता आम्ही पण चाललेलो आहे. तर घरी गेला तुम्हाला मी भेटते. ही आमच्या पुढचीच रिक्षा आहे बघा ही. तर इथं पप्पाने मला जर्किंग घेतलेलं आहे. कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला इथं खूप आवडलेलं आहे जर्किंग.
तर मम्मी तर वाट बघत बसलेली आहे. आणि इथं आता रिक्षा आलेली आहे बघा, ही इथे रिक्षा आलेली आहे, ही रिक्षा. तर सगळे आलेले आहेत.
तर मम्मी इथं सगळ्यांना जेवायला वाढत आहे. पप्पा, लाल्या, सुशांत मामा, आई, मम्मी आणि आजोबा आहेत. अशाच नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये भेटायचं. बाय बाय. लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.